राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. FRP प्रश्नी 26 जानेवारी रोजी सर्व पालकमंत्र्यांचा घेराव, राजू शेट्टी. बिलोली येथे गटशिक्षण अधिकाऱ्यांना निष्क्रियपणा भोवला, शिक्षक वळले व्यवसायाकडे. धरण उशाला पण कोरड घशाला, कुरुळा येथील राशनचा माल गोदामातच पडून वाटप नाही. धर्माबाद येथे परिवहन पोलीस उपअधीक्षक नीता पाडवी यांची धाडसी कारवाई. देगलूर येथील IDBI बँकेचे शाखाधिकाऱ्यांचा उद्धटपणा. आता बातमीपत्र विस्ताराने. FRPचा मुद्दा सरकारने निकाल न काढल्यास 26 जानेवारीला प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांचा घेराव घालण्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली आहे. ते पुण्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते. कोणत्याही स्थितीत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटना सरकारची दलाल असल्याचा आरोप चुकीचा असल्याचंही यावेळी शेट्टींनी म्हटलं आहे. तसंच सरकारनं लवकर निर्णय न घेतल्यास 2 फेब्रुवारीला साखर संकुलाला घेराव घालणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काल साखर संकुलात झालेल्या दगडफेकीचा प्रकार दुर्दैवी असल्याचं स्पष्टीकरण शेट्टींनी दिलं आहे. कालच्या घटनेचे समर्थन करणं चुकीचं आहे, पण शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं स्पष्टीकरणही राजू शेट्टी यांनी यावेळी दिलं आहे. तालुक्यातील काही शिक्षक वेगवेगळ्या व्यवसायाकडे अधिक लक्ष देऊन आपल्या नोकरीपेक्षा जास्त अधिक महत्त्व देत असून यामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत आहे. तरी पण याकडे तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी लक्ष देत नाही व या अधिकाऱ्यांच्या कर्तव्य दक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊन पालकात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. गेल्या 2 वर्षापासून माधव सलगर नावाचे हे गटशिक्षण अधिकारी या तालुक्यासाठी कार्यरत आहेत. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांकरिता अनेक योजना राबवित असताना त्यांची मात्र येथे पूर्णपणे अंमलबजावणी होत नसल्याचे पाहावयास मिळत आहे. आता तर ज्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे जिल्हा परिषद शाळेतील काही शिक्षक खाजगी व्यवसायाकडे वळत आहेत. यामध्ये शिक्षकांसाठी अधिक महत्त्वाची व आनंदाची बाब अशी की ग्रामीण भागातील कुठल्याच जिल्हा परिषद शाळेमध्ये बायोमेट्रिक प्रणाली अस्तित्वात नाही. अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये काही शिक्षकांनी मुख्याध्यापक यांना हाताशी धरून प्रारंभिक रजा ठेवून शाळेला दांडी मारतात. जर त्या दिवशी शाळेला कोणी वरिष्ठ अधिकारी आल्यास पुन्हा दुसऱ्या दिवशी हेच शिक्षक रजा दिलेल्या दिवसाची सही करून मोकळे होतात.
व आपली उपस्थिती दाखवतात. काही दिवसाखाली सगरवळी येथे प्लॉटिंग विक्रीच्या कामाला सुरुवात झाली. मोठा गाजावाजा करीत याचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती यांच्या उपस्थितीत झाली. या निमंत्रण पत्रिकेवर लक्ष टाकले असता असे दिसून आले की यामध्ये सरांचाच भरणा जास्त शिक्षक सुद्धा या व्यवसायात असल्याची शक्यता आहे. ज्यांच्या हाती विद्यार्थी जीवनाचे उज्ज्वल भविष्य घडविण्याचे सामर्थ्य आहे, त्यांनी जर आपल्या कर्तव्यात कसूर करून शिक्षणाचा बट्टाबोळ करीत विद्यार्थ्यांच्या भविष्याची राख रांगोळी करत असतील तर यास जबाबदार कोण? यामध्ये कॅप्टनच निष्क्रिय असून टीम कशी चांगली राहणार अशी चर्चा होत असून आता तरी येणारे दिवस हे विद्यार्थ्यांच्या भल्यासाठीच यावेत अशी संतापजन्य मागणी पालक वर्गातून होत आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कुरुळा येथील स्वस्त धान्य दुकानदारांनी माहे डिसेंबर 2014 व जानेवारी 2015 यामध्ये दोन्ही महिन्याचा माल 15 दिवसापूर्वी गोदामातून उचललेला आहे, परंतु त्यांनी अद्याप माल वाटप केलेला नाही. गावातील नागरिक हे माल मिळत नाही म्हणून ग्रामपंचायतकडे तक्रारी करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही यापूर्वी दिनांक 6 जानेवारी रोजी लेखी निवेदन दिले होते. त्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव हा दुसरा अर्ज सादर करण्यात येत आहे आणि दिनांक 15 जानेवारी रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहोत, असे ग्रामस्थांनी सांगितले आहे. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. धर्माबाद तालुक्यातील करखेली येथील अवैध गुटखा दुकानावर परिवहन पोलीस उपअधीक्षक नीता पाडवी यांनी दिनांक 12 जानेवारी रोजी धाड टाकून अंदाजे 50,000चा गुटखा जप्त केला आहे. धर्माबाद शहर ग्रामीण भागात गुटख्याची सर्रास अवैध विक्री होत असून जास्त दराने विक्री करण्यात येत आहे. गुटखा विक्रीवर बंदी असतानाही चोरून दुकानात विक्री होत आहे. करखेली येथील ताज किराणा दुकानात अवैध गुटखा विक्री होत असल्याची गुप्त माहिती मिळताच परिवहन पोलीस उपअधीक्षक नीता पाडवी यांनी सापळा रचून धाड टाकली. या ठिकाणी अवैध RMD, सागर, सितार, रजनीगंधा, आदत, SR इत्यादी कंपनीचे अंदाजे 50,000चा माल आढळून आला असून आरोपी मोहम्मद अनीस मोहम्मद जावेद याला अटक करण्यात आली आहे. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. देगलूर तालुक्यातील शहापूर येथील IDBI बँकेच्या शाखाधिकाऱ्यांना आपल्या शाखेकडे दत्तक गावे कोणती आहेत याची माहिती नाही. खेड्यागावात लोन वाटप करण्यासाठी ही शाखा उघडली आहे, परंतु शेतकऱ्यांची गोरगरिबांची मदत नियमांनी न करता हे अधिकारी टाळाटाळ करीत असल्याचे अनेक तक्रारी समोर येत आहेत. यंदा दुष्काळ सर्वत्र आहे. बँकेत माहिती घेऊन नियमांनी कर्ज द्यावे म्हणून खेड्यातील लोक या शाखेत जातात, परंतु दुष्काळात 13वा महिना या म्हणीप्रमाणे अधिकारी सहकार्य करत नाहीत. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्राहकाकडून होत आहे. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. FRP प्रश्नी 26 जानेवारी रोजी सर्व पालकमंत्र्यांचा घेराव, राजू शेट्टी. बिलोली येथे गटशिक्षण अधिकाऱ्यांना निष्क्रियपणा भोवला, शिक्षक वळले व्यवसायाकडे. धरण उशाला पण कोरड घशाला, कुरुळा येथील राशनचा माल गोदामातच पडून वाटप नाही. धर्माबाद येथे परिवहन पोलीस उपअधीक्षक नीता पाडवी यांची धाडसी कारवाई. देगलूर येथील IDBI बँकेचे शाखाधिकाऱ्यांचा उद्धटपणा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.